कोलकाता येथील कार वैद्यकीय महाविद्यालयात द्वितीय वर्षाचे पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीवर क्रूरपणे हल्ला करून तिच्यावर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेचा देशभर निषेध होत असताना याचा निषेध म्हणून ठाणे महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील निवासी डॉक्टरांच्या मार्ड संघटनेने आज मेणबत्ती हातात घेऊन कामबंद आंदोलन करत जोरदार निदर्शने केली. यावेळी रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी सकाळी नऊ वाजल्यापासून बाह्य रुग्ण विभाग, वैकल्पिक शस्त्रक्रिया, लॅब सेवा, वार्ड ड्युटी व शैक्षणिक क्रियाकलाप आदी सेवा बंद ठेवल्या होत्या. फक्त रुग्णालयातील आपत्कालीन सेवा सुरू होत्या. त्यामुळे या बंद सेवेचा नियमित तपासणीसाठी येणाऱ्या रुग्णांचे हाल झालेत. यावेळी निवासी डॉक्टरांनी या घटनेचा निषेध देऊन घोषणाबाजी करून सरकारने प्रत्येक रुग्णालयात निवासी डॉक्टरांना दर्जेदार निवास, योग्य वाढीव सुरक्षा, पूर्णपणे सी सी टी व्ही कॅमेरे, ऑन कॉल रूमची सुविधा व कोलकाता येथील घटनेतील सर्व दोषी आरोपींना अटक करण्याची व महाविद्यालय प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
कोलकात्यामध्ये जो कोलका कोलकात्यामध्ये जी घटना घडलेली आहे खूप निंदनीय आहे आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व डॉक्टर, एक डॉक्टर म्हणून आणि तसेच एक माणूस म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व डॉक्टर एकत्र आलेलो आहोत. आमची जी सेंट्रल मार्ड संघटना आहे त्या संघटनेनं बेमुदत बंद महाराष्ट्रात पुकारलेला आहे. बाकी नॅशनल लेवलच्या ज्या आमच्या डॉक्टरांच्या संघटना आहेत, रेसिडेंट डॉक्टरांच्या, त्यांनी पूर्ण देशामध्ये बंद पुकारलेला आहे. सर्वप्रथम या घटनेचा आम्ही आमच्या संघटनेतर्फे निषेध करतो. दुसरी गोष्ट, तिला लवकरात लवकर न्याय न्याय दिला पाहिजे, सी बी आयची चौकशी झाली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये जे काही आरोपी असतील त्यांना कठोरातली कठोर म्हणजे फाशी शिक्षा झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तिथलं जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, कारण.